लाईव्ह सुरुवात तसंच करा.
कोणा खातीर करता तुम्ही? तुका ए, ते आयको, तुका गोंयांतून हांगा हे आसा, तूं गोंयांतून कितें येयला हांगा? कितें येयलें तूं हांगा? कसलो प्रचार करता? साहेब बघा, आम्ही लेडीज असून म्हणून गप्प आहोत. त्यांच्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. व्हायला आमची कंप्लेंट घ्या, माझी घ्या, माझ्या नावाची.
शांती.
सांगा सांगा नका साहेब, आमची सगळ्यांची कंप्लेंट, माझ्या नावाची कंप्लेंट घ्या. धर्म परिवर्तनाचा आज दोडामार्ग येथे आज काही बिलीवर आज दोडामार्ग काही धर्मांतरणच्या करण्याच्या उद्देशाने दोडामार्गमध्ये आले होते. त्यांच्या हातात हे बायबल घेऊन आमच्या आमच्या इकडचे गोरगरीब आहेत, काही लोक आहेत, त्यांना बायबलची शपथ देऊन आणि ही पावडर देऊन त्यांना बाचवण्याचा प्रकार चालू होता. त्यामुळे काही समाजसेवक आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी तो हाणून पाडलेला आहे. चार वर्षापूर्वी दोडामार्गमध्ये अशीच परिस्थिती झालेली होती. चार वर्षापूर्वी मग सगळ्यांनी सर्व दोडामार्गच्या लोकांनी जमून तो विषय बंद केलेला होता. पण आज पुन्हा दोडामार्गमध्ये हे डोकं वर करू करू लागलेले आहे. त्यामुळे याच्यावर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी. ही पावडर आहे ती कशाची आहे, त्याची फॉरेन्सिक टेस्ट व्हावी अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने मागणी करतो आहे. आणि आमच्या दोडामार्गमध्ये ही कायमस्वरूपी हे बंद होणं गरजेचं आहे. त्यामुळे जर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
पंचशील या नगरमध्ये आज काही हिंदू बांधव ख्रिश्चन धर्माचा प्रचारासाठी आले होते आणि त्या त्यांनी बिलीवर्स या प्रचाराचा त्यांनी मंडप टाकून आपल्या स्थानिक काही लोकांना, जे गोरगरीब लोक आहेत आणि सम जे अधू आहेत म्हणजे दुःखी आहेत, त्यांना हेरून त्या लोकांना आर्थिक नाही तर इतर बळबळ देऊन त्यांनी तो त्या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यामध्ये त्यांनी की आपल्या धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते धर्मप्रचार आज त्या ठिकाणी करत होते. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर की आम्ही पाहि बघितलं की बाबा त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी गोव्यातनं हिंदू धर्माचे लोक, आपले हिंदू धर्माची लोक त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचा प्रचार करतात आणि ते प्रचार आम्ही बघितल्यानंतर आमचे सर्व हिंदू जे हिंदू बांधव बांधव आहेत यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. पण महिला आज त्या महिला म्हणून त्या ठिकाणी सुटल्या. जर त्या ठिकाणी पुरुष म्हणून जर कोण असते त्यांची आम आज आम्ही पाठीची सालं काढली असती, हातपाय मोडून ठेवलं असतं. कारण चार वर्षापूर्वी सुद्धा आम्ही हाच प्रकार केला होता. दोडामार्गमध्ये ज्यावेळी असे बिलीवर्स येऊन त्या ठिकाणी धर्मप्रचार करत होते त्यावेळी सर्व दोडामार्ग तालुकावासियांनी या ठिकाणी जाऊन त्यांना ते तोडून टाकलेलं आहे. तसा मेसेज आज हे घडलेली घटना सन्माननीय राणे साहेब यांच्याकडे आम्ही नितेश राणे साहेबांना या सांगितलेलं आहे आणि तसा मेसेज त्यांनी त्यांनी दिलेला आहे की पी आयनं दिलेला आहे की याच्यावर कडक कारवाई होणे गरजेचं आहे आणि ही जर बीड नष्ट करायचं असेल तर ह्यांना कठोरात कठोर या महिलांना आणि त्यांचा जो मेन सूत्रधाराच्या पाठीमागं आहे, महत्त्वाचं म्हणजे या पाठीमागे जो जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, मूळच नष्ट झालं पाहिजे अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.